रोज सकाळी नाश्त्याला काय बनवायचे तसेच मुलांना डब्याला काय द्यायचे हे प्रश्न आपल्याला नेहमी पडतात. अशा वेळी पटकन बनणाऱ्या ब्रेडच्या रेसिपी आपल्या कामाला येतात. आज आपण अशीच एक झटपट बनणारी चीज गार्लिक सँडविच ही ब्रेडची रेसिपी बनवणार आहोत. चला सुरुवात करूया. बटर 1 टेबलस्पून, बारीक कट केलेला लसूण 1 टेबलस्पून, चिली फ्लेक्स 1 टीस्पून, ओरेगानो 1 टीस्पून. हे मिक्स करून घेऊ. बटरमध्ये मीठ असते म्हणून घालायची गरज नाही. आता हे ब्रेडला लावून घेऊया. दुसऱ्या ब्रेडच्या स्लाइसलाही लावून घेऊ. दोन्ही स्लाइसना एका बाजूनेच लावायचं आहे. मीडियम गॅसवर पॅन ठेवले आहे. थोडे बटर घालू. तर अलगदपणे हा स्लाइस ठेवूया. चिली गार्लिक पेस्ट लावलेली बाजू वर ठेवायची आहे. जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. स्लाइस उलटवून घेऊ. यावर चीजचा एक स्लाइस ठेवूया. ब्रेडच्या दुसऱ्या बाजूने बटर लावून घेऊ. हा स्लाइस यावर अलगद ठेवायचा आहे. दोन्ही बाजूने छान भाजून घेऊ. छान भाजून झाले आहेत, सर्व करूया. परत भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.